ट्रॅक्टर मोर्चाचा दणका, शेतकऱ्यांना 635 कोटी रुपयांचा पीक विमा जाहीर. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं 2 मे रोजी शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ द्यावा यासाठी बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला होता. सदर मोर्चाला शेतकऱ्यांनी प्रचंड प्रतिसाद दिला. न भविष्य न भूतो असाच भव्य दिव्य ट्रॅक्टर मोर्चा बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आला. या ट्रॅक्टर मोर्चामुळे सरकार खडबडून जागं झाले आणि 635 कोटी रुपयांचा पीक विमा जाहीर झालाय. या 4.75 लाख शेतकऱ्यांना फायदा होणार आहे, अशी माहिती मेहकर लोणार मतदारसंघाचे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे आमदार सिद्धार्थ खरात यांनी दिली आहे. आणखी काय म्हणले आमदार सिद्धार्थ खरात, पाहूया.
जय महाराष्ट्र. दिनांक 2 मे 2025 रोजी आपण सगळ्या शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा येथे न भूतो न भविष्यती असा भव्य दिव्य असा ट्रॅक्टर मोर्चा काढला होता आणि या दणक्यामुळं सरकार खडबडून जागं झालं आणि त्याचा परिणाम म्हणून 635 कोटी इतका पीक विम्याचा जो अमाऊंट आहे तो आता सरकारने आपल्याला दिलेला आहे. यामुळं आपल्या जिल्ह्यात 4.75 लाख शेतकऱ्यांना फायदा होणार आहे आणि शेतकऱ्यांनी आसूड उगारला होता त्याचं हे पहिल्यांदा आपल्याला मिळालेलं यश आहे. त्यामुळे मी आपले सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद.